लिटरली मला अशा कमेंट्स येत आहेत की कडू कारला आता गोड आंबा झालाय.
हो.
मला लिटरली मुलींचे डीएम्स येत आहेत आता की अ, राणीला तू प्रपोज कधी करणार आहेस, कसं करणार आहेस.
वाह!
यार माझ्यासाठी तर तो हळदीचा सिक्वेन्स आहे.
<chuckles> वाह!
हळदीला जेव्हा राणीची हळद होती आणि मी ड्रिंक वगैरे करून आलेलो आणि म्हणजे आता मी स्वतःचं थोडं कौतुक करतोय.
हं, हं.
खूप जास्त इंट्रोवर्ट आहे मी, जास्त स्वतःहून कोणाशी कदाचित मी बोलायला जातो खूप रेअरली.
हं. हे खरं सांगू आल्यालाच मला वाटलं.
<laughs>
<laughs>
सोज्वळ, अ, शांत तशी ती नाही आहे, म्हणजे मस्ती वगैरे ती करते खूप, जे मला पहिल्या भेटीत वाटलेलं की जरा शांत स्वभावाची असेल.
<chuckles> <laughs> सो असं काय कोणता इन्सिडेंट घडलाय का किंवा तिखट वागलीये?
अ, <laughs> हे भगवान.
<laughs> हे तर झालंच पाहिजे, काहीतरी किस्सा आहे.
अ, वैभवी जेव्हा फुटते तेव्हा खूप मोठा आवाज होतो.
<laughs> नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. हुकुमाची राणी ही या मालिकेतील गोड सुंदर जोडी माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी कसे आहात?
खूप छान.
आणि खूप सुंदर दिसताय. दिवाळीची मस्त तयारी सुरू आहे.
<laughs> Thank you.
हा. काय नेमकं सध्या काय सुरू आहे दिवाळीचं?
अं, आता आमच्याकडे खूपच एक इंटरेस्टिंग ट्रॅक आला आहे.
हं, हं.
त्याच्या हातावरून जर तुम्हाला कळत असेल तर कळत असेल, पण अ, एक अ, गमतीशीर इंटरेस्टिंग ट्रॅजिक ट्रॅक आला आहे आमच्याकडे.
हं. हं.
सो तीच तयारी चालू आहे आणि सगळंच आम्ही आम्ही पाचही अ, दिवस सेलिब्रेट करतोय दिवाळीचे.
हं.
सो पहिली आंघोळ, त्यानंतर लक्ष्मीपूजन, अम, पाडवा आणि भाऊबीज असे सगळेच दिवस आम्ही साजरे करतोय.
हं. हं.
सो मजा येणार आहे.
आतापर्यंत कितपर्यंत कुठपर्यंत शूट झालेलं आहे?
आता आम्ही ऑलमोस्ट,
धनतेरस पूर्ण झालं, लक्ष्मीपूजन अर्ध झालं.
हो, धनतेरस झालं, लक्ष्मीपूजन अर्ध झालं आहे.
हं. हं, हं.
लक्ष्मीपूजनचा जो एक मोठा ड्रामा आहे तो आम्ही आज रात्री शूट करणार आहोत आणि पुढचं बाकीच आहे सगळं.
हं, हं. मग आतापर्यंत जे शूट झालेलं आहे तर त्यामध्ये काय आवडलेलं आहे? कोणतं अ, शूट सीन्स आवडलेला आहे? <chuckles>
आवडलेलं ॲज इन ॲक्च्युली जे आज आम्ही रात्री शूट करणार आहोत ते स्क्रीन प्ले वाचला आहे मी त्याचा आणि तो खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे.
हां. हं.
सध्या काही त्याच्याबद्दल बोलता येणार नाही, फक्त हे दाखवू शकतो मी.
हं. <chuckles> हो.
<laughs>
सो ते खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे मला असं वाटतं.
बरं, मी पाहते तुमची मालिका, फार प्रचंड खूप प्रेम वाढलेलं आहे तुमचं एकमेकांबद्दल आणि हा पण मस्त म्हणजे इंद्रा पण तुला छान सपोर्ट करतोय, असं गोड गोड बोलतोय, उठाबशा काय काढतोय, बरंच काही करतोय.
हो.
तुला कसं वाटतंय ते?
राईट.
एन्जॉय करतेस?
हे हे जे आता ट्रान्झिशन झालेलं आहे इंद्राचं, हे खूपच स्वीट आहे.
हं. हं, हं.
मला वाटतं ऑडियन्सेसनी पण खूप स्वीटली ते एक्सेप्ट केलं आहे.
हं. खरंय. हं.
अ, खूप दिवसापासून लोकांची जी अपेक्षा होती आमच्याकडून की आम्ही छान अ, गोड राहावं एकमेकांबरोबर, ते आता आम्ही राहतोय.
हं, हं. हं, हं. हं.
जे आवडते लोकांना आणि आम्ही कर- करताना पण मजा येते आम्हाला आता.
<chuckles> हां. बरं, पण उठाबशा जे काढायला लावलेत तू, तर एकंदरीत तुला तुझा एक्सपिरियन्स स्वतःचा कसा होता ॲज अ राणी?
हम्म.
म्हणजे सगळं तुझ्या मनासारखं होतंय किंवा आधी?
हो, ॲक्च्युली तो सीनच खूप इम्पॉर्टंट होता, कारण खूप दिवसापासून इंद्रा राणीला thank you म्हणण्यासाठी वाट बघत होता आणि फायनली तो Thank you म्हणतो.
हं. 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 हं.
So that was a big deal इंद्रासाठी सुद्धा आणि राणीसाठी सुद्धा, कारण अनएक्सपेक्टेड आहे इंद्राने राणीला thank you म्हणणं.
हं, हं. हं.
सो तो एक मोठा चंक स्वीट सीन होता आमचा जो आम्ही केला आणि छान मला मला सगळं आत्ता जे घडतंय ते खूपच आवडतंय, कारण गोड वागतो इंद्रा आणि कोणाला नकोय गोड वागलेलं.
हं. हं. येस, तसंच हवंय. येस.
<laughs>
इंद्रा, तुझ्यासाठी प्रश्न आहे.
हम्म.
राणी अ, आधी राणीचा जो स्वभाव म्हणजे आत्ताही तसाच आहे सेम, पण आधी तुझं जे ट्रीटमेंट होतं राणीचं राणीसोबत तर ते वेगळं होतं आणि आता छान छान आहे. सो तुला कोणतं जास्त आवडतंय?
हम्म.
ते एकदम राठ वगैरे बोलणं, दाट वगैरे बोलणं ते, का आता एकदम गोड गोड प्रेमाने वगैरे बोलणं ते?
हम्म. अ, <laughs> जेव्हापासून मी गोड गोड वागायला लागलो आहे तेव्हापासून अ, मी काही लिटरली मला अशा कमेंट्स येत आहेत की कडू कारला आता गोड आंबा झालाय
<chuckles> हां.
हो.
अच्छा, हां.
आणि ते जास्त हवंय लोकांना, मला असं वाटतंय.
Yes.
So as an actor विचाराल तर मला ते आवडेल जे लोकांना बघायला जास्त आवडेल.
हं.
असं नाही की लोकांना आधीचा इंद्रा आवडत नव्हता. मी अशाही लोकांना भेटलोय की ज्यांना ॲज अन ॲक्टर ते त्या गोष्टीला प्रेस करतायत की हां ॲक्टिंग छान आहे, बट ते you know खूप जास्त डेली सोपला जे लोक खूप कनेक्टेड असतात आणि खूप इमोशन इमोशनली कनेक्ट होऊन जे लोक बघतात त्यांना तो आधीचा इंद्रा नाही आवडायचा.
हं. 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 हं.
सो मला आधीचा आवडतो किंवा आता आता आवडतो असं काही मी म्हणू नाही शकत, because आत्ताचा जो आहे तो आत्ता आत्ता जस्ट सुरू झालाय.
हं. हं.
पण जो लास्ट उठाबशा काढायचा तू सीन बघितलास, मी जेव्हा तो सीन बघत होतो ना, मला सिरियसली खूप जास्त आवडलं ते करायला.
हं, हं. क्यूट.
आणि बघ बघितल्यावर पण स्क्रीनवर मला असं वाटलं की यार यार हे खूप छान दिसतंय दिसायला.
हं, हं.
सो जर अगदीच मला चॉईस दिली तर मी जो आत्ता करतोय तो मला जास्त आवडतो.
येस, आणि अनेक प्रेक्षकांना आणि मुलींनाही खूप आवडतं की कोणाला नाही आवडणार आपल्यासोबत आपल्या पार्टनरने उठाबशा काढणं, गोड-गोड बोलणं, या सगळ्याच गोष्टी.
हम्म.
पण तू आता म्हणालास कमेंटचा वि- विषय काढलास, तर आत्ता म्हणजे आता जे तुमच्यात चेंज झालेला आहे तर त्या संदर्भात अशी कोणती खास कमेंट आलेली आहे?
हम्म. हेच मी म्हणेन यार, कडू कारला आता गोड आंबा झालाय.
<chuckles>
आणि मला ती ती कमेंट फार आवडलेली आणि माझ्या लक्षात राहिली ती कमेंट.
हं.
सो हीच कमेंट आहे जी मला खूप जास्त आवडली आहे.
समोरासमोर प्रेक्षकांनी दिलेली कमेंट?
समोरासमोर अजून माझं जास्त काही इंटरॅक्शन झालं नाही आहे, because जेव्हापासून आम्ही तो सिक्वेन्स शूट केला आम्ही कंटिन्यू शूट करतोय, एकही दिवस ऑफ झालेला नाही.
हं. हं, हं. हं.
आम्ही या दुनियेच्या बाहेर गेलोच नाही आहे.
<chuckles> ओके.
मी आता दिवाळी जेव्हा मी घरी जाईन तेव्हा कदाचित मला समोरासमोर काही कमेंट्स वगैरे मिळतील, बट सोशल मीडियावर फुल दंगा चालू आहे आणि यूट्यूब वगैरे मी कमेंट्स वाचतोय, खूप चांगला रिस्पॉन्स देतात लोक.
हं, हं. येस. हां. हं. राणी, तू काय सांगशील? खास कमेंट. <chuckles>
हो, खास कॉमेंट्स तर तसे I think लोक भेटतात तर खूप अप्रिशिएट करतात, कारण त्यांना I think राणी त्यांची वाटते, त्यांच्या घरातली वाटते किंवा खूप जवळची वाटते आणि त्यामुळे ते पात्रच खूप कनेक्ट होण्यासारखं आहे सगळ्यांनाच आणि ती आवडे आवडेल अशीच आहे म्हणजे राणी.
हं. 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 हं.
अ, लहान मुलांना स्पेशली ती खूप आवडते. आता आमच्याच सेटवरती एक लहान मुलगा जो स्कूलला रोज जातो इकडूनच आणि तो रोज मला भेटून जातो, राणी ताई हाय.
हं. हं, हं.
मग त्याला मी विचारते काय बाबा स्कूलमध्ये काय कसं वगैरे, तर आम्ही गप्पा मारतो दोन मिनिटं आणि तो जातो.
हां, वॉव! हं, हं.
हे आमचं एक रिच्युअल ठरलेलं झालंय दुपारच्या वेळेला.
ठरलेलं आहे. हं. हं.
सो असे बरेच गोष्टी आहेत. जेव्हा जे के- केव्हा मी चाळीत शूट करत असते, मोस्टली मला तिकडे लोक भेटायला येतात.
हं.
सो आमच्या चाळीत ना नेटवर्क नाही आहे, नेटवर्कसाठी मी अ, रस्त्यापर्यंत येते आणि मी फोनवरती वगैरे बोलत असते, तर लोक गाडी पुढे नेतात, मग त्यांना मी दिसते, मग ते गाडी थांबवतात, परत मागे येतात, मला भेटतात, फोटो वगैरे जे काही काढायचं त्यांना छान कौतुक करतात आणि मग पुढे जातात.
हं. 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 हं, हं. हं.
असं सगळं चालू आहे.
किती गोड आणि अ, खरं तर म्हणजे मालिकेचं यश म्हणू शकतो आपण, की खूप कमी कालावधीमध्ये प्रेक्षकांना तुम्ही आवडायला लागलेत, मालिका चालायला लागले, छान-छान रिस्पॉन्स आहे.
हम्म.
पण तुम्हाला स्वतःला काय वाटतं, की मालिका म्हणजे एवढे प्रेक्षक तुमच्यावर प्रेम करतात, तर त्याचं कारण काय असू शकतं?
I think relevance आणि रिलेटेबिलिटी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे.
हं, हं.
अम, आमचे कॅरेक्टर्स असे आहेत जे अगदीच अनरिअलिस्टिक नाही आहेत, ते आहेत, खरे आहेत, रिअल वर्ल्डमध्ये असे लोक असतात, म्हणून लोकांना ते कदाचित जास्त अपील होतं आणि आवडतं असं मला वाटतं.
हं. हं. बरं. तू काय सांगशील?
जसं मी पहिले <clears throat> म्हणालो की डेली सोपचा जो ऑडियन्स आहे तो खूप इमोशनली कनेक्ट होऊन बघतात ते लोक.
हं, हं.
कधी कधी काही काही सीन्स करताना आम्हाला लिटरली असं वाटतं की अरे हे का करतोय आम्ही.
हं.
बऱ्याचदा असं होतं की अरे हे ह्याच्यात काही लॉजिक नाही आहे, बट नंतर
हम्म.
हं.
आम्हाला क्लिक होतं की नाही, हेच हवं आहे ऑडियन्सला आणि ते वर्क होतं.
हं.
कितीतरी वेळा असं झालंय ना की आम्ही शूट करताना शूट करून गेलोय. फॉर एक्झाम्पल, जेव्हा राणीला बघायला एक मुलगा येतो आणि तिथे मी लाईक टपकतो, म्हणजे लिटरली टपकतो मी काही कारण नसताना आणि धाडधाड धाडधाड क्वेश्चन्स वगैरे विचार, त्या प्रोमोला एवढा रिस्पॉन्स होता, आम्ही एक्सपेक्ट नव्हता केला.
हं. हं. हं, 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 हं. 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 हं.
हम्म.
जसं आता जो मी thank you म्हणतोय राणीला, त्या प्रोमोला इतका रिस्पॉन्स होता.
हं, हं.
Right.
करत असताना कधीच असं फील होत नाही आम्हाला की हे इतकं काही याला रिस्पॉन्स मिळेल, बट हेच आहे, लोक त्या गोष्टीला कनेक्ट करतायत, त्यांना रिलेटेबल वाटतायत त्या गोष्टी.
हं. हं.
मला लिटरली मुलींचे डीएम्स येत आहेत आता की अं, राणीला तू प्रपोज कधी करणार आहेस, कसं करणार आहेस वगैरे, Because त्या कनेक्ट करतायत ना, त्यांना हवा आहे असा बॉयफ्रेंड की जो त्यांच्यासाठी, त्यांना हसवण्यासाठी काही करेल.
वाह! हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
अं, फुग आता मी फुगे वगैरे देतोय राणीला, ते खूप खूप क्यूट वाटतंय मुलींना,
येस, येस. हो. आणि ते आवडतं खरंच.
Right.
आवडतंय मुलींना, आणि मग त्या तशा कनेक्ट करतील, ऑडियन्स जसं कनेक्ट करेल तसं त्यांना आवडेल ते.
हं. हं. ओके. बरं, आता अनेक अ, महिने झालेले उलटलेले आहेत. तुम्ही शूट सुरूच आहे तुमचं. पण अ, एक असतं ना, एक आत्तापर्यंतचं कोणता तरी अविस्मरणीय क्षण शूट दरम्यान किंवा तुमच्या बोलण्यामध्ये काय असेल, तर तो क्षण कोणता जर तुम्हाला शेअर करायचा असेल तर?
यार माझ्यासाठी तर तो हळदीचा सिक्वेन्स आहे.
<chuckles> वाह! हं.
हळदीला जेव्हा राणीची हळद होती आणि मी ड्रिंक वगैरे करून आलेलो, आणि म्हणजे आता मी स्वतःचं थोडं कौतुक करतोय जे मला फारसं आवडत नाही, मी स्वतःच्या तोंडाने करत नाही, बट
हं, हं. <chuckles> हं.
ऑलमोस्ट दोन पेजेसचा तो सीन होता आणि माझं असं होतं की हा सीन माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, because त्या सीनमध्ये खूप काही होतं मला करायला आणि ते केल्यानंतर वन गोमध्ये पूर्ण मास्टर वन गोमध्ये गेलेला, कुठेच कट झालेलं नव्हतं.
हं. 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 ओह!
आणि आमचं पूर्ण युनिट जेव्हा कट झाल्यानंतर पूर्ण युनिट टाळ्या वाजवत होता.
कमाल. हं.
सो माझ्यासाठी तो सीन म्हणजे मी लिटरली ती एक क्लिप डाउनलोड करून सेव्ह करून ठेवली गुगल ड्राईव्हला की मी कधीही असं काही मला वाटलं तर मी ती ती क्लिप बघत असतो.
<laughs> हं.
आणि जे you know यार, आर्टिस्टला तेच हवं असतं की प्रेज करावं.
हं.
सो माझ्यासाठी ते खूप वेगळं होतं की पूर्ण युनिट ते तो कट झाल्यानंतर क्लॅप करताय वगैरे.
हं.
सो तो एक सीन, ते ती एक तो एक दिवस आहे जो मी कधीच नाही विसरू शकत.
कमाल आहे. अप्रिशिएट.
<laughs> हां.
तू? हं.
I think माझे सगळेच सिक्वेन्सेस खूपच इंटरेस्टिंग असतात, कारण ॲडव्हेंचरसच आहे राणी, ती काहीतरी करतच असते सतत.
हं. <chuckles> खरं आहे. हो.
पण आत्ताच रिसेंटली आम्ही अ, जे जंगलातलं शूट केलं आहे, अ, जिकडे इंद्रा दरीत पडतो आणि राणी त्याला वाचवायला जाते.
हं, हं. हं, हं.
I think ते मी आधी कधीच केलं नाहीये.
हं, हं.
असं कुठलं तरी गोष्ट की जिकडे मी अ, काय म्हणतात त्याला, ब- सगळं मला लागतंय, पडते, धडपड होते, एवढ्या अ, कठीण परिस्थितीत आम्ही शूट करत होतो.
हं. हं.
तीन चार दिवस आम्ही सलग ते शूट करत होतो.
हं, हं. हं, हं.
सो it was difficult आणि असं मला वाटतं की असं खूप सहज ॲक्टर्सच्या वाटेला असा एक सिक्वेन्स येत नाही जो माझ्या वाटेला आला.
हं, हं.
हिरोइक सिक्वेन्स होता तो ऑलमोस्ट. सो ती मजाच वेगळी होती.
कमाल आहे. आता एवढे दिवस तुम्ही एकत्र काम करत आहे, तर अर्थात छान प्रकारे बॉन्ड पण झाला असेल. सो सुरुवातीचे दिवस तुमचे दोघांचे आणि आत्ताचे दिवस काय बरं असं वाटतं की हे शेअर करावंसं वाटेल मला. म्हणजे सुरुवातीला भेटल्यावर हे असं-असं होतं आणि आत्ता असं-असं आहे, लाइक that.
हम्म.
<laughs>
अ, सुरुवातीला भेटल्यावर म्हणजे आम्हाला मला असं वाटतं आम्ही दोघंही अ, अ, आता तिचं मला असं म्हण डायरेक्टली म्हणता येणार नाही, बट मी खूप जास्त इंट्रोवर्ट आहे.
हं, हं.
मी जास्त स्वतःहून कोणाशी कदाचित मी बोलायला जातो खूप रेअरली.
हे खरं सांगू आल्यालाच मला वाटलं. <laughs> बरं.
<laughs>
आणि आणि सर्वात मोठा गैरसमज लोकांचा हा होतो की मी ॲरोगंट आहे.
<laughs>
थोडं माझा चेहऱ्याचे एक्सप्रेशन, जर मी नॉर्मली बसलेलो असेल तर चेहऱ्याचे एक्सप्रेशन माझे असे असतात.
हं. हो. हं.
तर त्यावरून लोकांना असं वाटतं की मी ॲरोगंट आहे किंवा ॲटिट्यूड आहे मला खूप जास्त, बट तसं काही नाही आहे.
<chuckles> हं, हं. हं.
मी इंट्रोवर्ट आहे. माझ्याशी कोणी स्वतःहून बोलायला आलं तर मी खूप व्यवस्थित वगैरे बोलतो. तर सो मला असं कुठेतरी असं वाटतं की आम्ही जेव्हा पहिले पहिले भेटलो तेव्हा थोडं आमच्यात ते होतं. बट नंतर जसं जसं आपण काम करतो एखाद्यासोबत आणि त्याच्या काही गोष्टी आपल्याला आवडतात, काही नाही आवडत, बट ॲट the end तेच आहे, अ, स्वभाव एकमेकांचे कळाल्यानंतर अ, काम करणं खूप सोपं जातं.
हं. हं, हं. हं.
आणि अ, हेच आहे की जरी मला एखादी गोष्ट अ, खटकली कुठल्याही आर्टिस्टची, not I am not talking about only Vaibhavi, but सीनमध्ये कधी ते होत नाही.
हं. हं. हं.
आणि त्यामुळे आता आता खूप चांगलं बॉन्डिंग आहे.
हं.
चांगलं, आधी काही वाईट नव्हतं,
<chuckles> पण मला असं विचारायचं की पहिल्या क्षणी जेव्हा तू वैभवी राणीला भेटलास, तर तेव्हा पहिल्याच वेळेस आपण एक अझ्युम करतो ना, बाबा ही अशी अशी असेल, रागीट वाटते, प्रेमळ वाटते, तर तसं काय होतं तुझ्या डोक्यात काय आलं होतं?
हां. हं. हं. मला ती अशी अ, सायलेंट वाटलेली, म्हणजे कामाशी काम ठेवणारी अ, अ, आणि म्हणजे खूप सोज्वळ वगैरे, शांत, सो सोज्वळ सोज्वळ अ, शांत तशी ती नाहीये.
हं. <chuckles> <laughs>
म्हणजे मस्ती वगैरे ती करते खूप. जे मला पहिल्या भेटीत वाटलेलं की जरा शांत स्वभावाची असेल, मोजकंच बोलेल आणि सीन सीन पुरता सीन आपण करायचे, कामापुरता काम.
हां. हां. हं, हं, हं.
तशी अ, नाहीये, चांगली आहे, हसते, खेळते, सगळ्यांशी चांगलं बोलते, चांगली वागते.
हं. हं.
सो ती थोडी मिसअंडरस्टँडिंग होती माझी, बट ती आता ऑलमोस्ट सहा सात महिने झालेत, आता
हं.
हो.
आता रंग कळलेले आहेत.
ते क्लिअर झालंय. हो, आता आम्हाला रंग कळलेले आहेत आणि खूप खूप छान काम सुरू आहे आता.
<laughs> अच्छा, तू काय सांगशील इंद्राबद्दल?
राईट. I think हो, तो जसं म्हणाला की तो फर्स्ट गो मध्येच असं वाटतो की खूप इंट्रोवर्ट आहे, जो की तो आहे.
हं. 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 हं.
आणि असं अं, म्हणजे मिसअंडरस्टँड होऊ शकतं की तो ॲरोगंट पण आहे, पण इव्हेंच्युअली असं कळतं की बाबा हे ॲरोगन्स नाही आहे, तो मुळातच खूप शांत आणि रिझर्वड असा आहे.
हं. हं. हं.
आणि I think आता जे आमचं प्रोग्रेशन झालंय दोघांचं, आय थिंक आम्हाला आम्ही खूप अत्यंत प्रोफेशनलच आहोत.
हं. हं.
व्यव- आणि आम्हाला डेफिनेटली आता आमची केमिस्ट्री अशी झाली आहे की we know की काय रिॲक्शन्स निघणार आहेत किंवा
येस.
हं.
काय करायचं आहे. सो ते एक अनसेड बॉन्डिंग असतं ना दोन ॲक्टर्सचं, को ॲक्टर्सचं, ते आमचं झालंय आय थिंक.
हं, हं. हं.
आणि that is why आमचे सीन्स खूप छान रंगत आहेत.
हो, एक्झॅक्टली.
कमाल आहे. सो आता मला थोडं वेगळं विचारायचं आहे.
येस.
आता दिवाळी येते. सो बालपणीची दिवाळी आणि आत्ताची दिवाळी आणि आता तुम्ही शूट वगैरे करताय. सो काय बरं दिवाळी म्हटलं की पहिले काय आठवतं? लहानपणीचं म्हणा किंवा आत्ताचं म्हणा किंवा कोणी गिफ्ट दिलं असेल, कोणाकडून गिफ्ट आलं असेल, पहिलं गिफ्ट एक असतं ना स्पेशल ते Like that.
हां हां हां. Okay. I think लहानपणीच्या दिवाळीत आणि आत्ताच्या दिवाळीत हाच फरक आहे की लहानपणी दिवाळी आम्ही खूप अ, काय म्हणतात बेफिकीरपणे साजरी करायचो आणि आता आपल्याला मोजक्याच, म्हणजे आम्हाला एक तीन चार दिवस सुट्ट्या मिळणार आहेत, त्याच्यात आम्हाला घरी जायचं आहे, त्याच्यात आम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
हं. <chuckles>
तर ते जे एक रिस्ट्रिक्शन आहे ते आत्ता आलंय, कारण मोठेच झालं, जबाबदाऱ्या वाढल्यात वगैरे.
हं. हं, हं.
अदरवाईज I think G maturity age wise येते आणि मोठं झाल्यावरती जसं आपण सणांकडे बघतो त्या मोकळेपणाने आपण त्यांना एन्जॉय करत नाही, तसंच काहीसं झालंय.
हं, हं. हं. खरं आहे. हं.
पण आता सुद्धा तेवढीच एक्साइटमेंट आहे घरच्यांना भेटायची आणि ओढ तर आहेच.
हं. पण स्पेशल गिफ्ट वगैरे असं काही होतं का तुझ्या आठवणीत आहे का? कोणी दिलंस किंवा तू दिलंयस?
स्पेशल गिफ्ट नाही बाबा, एवढं कोणी देत नाही मला गिफ्ट.
नाही. <laughs> चला यापुढे पाठवतील हा व्हिडिओ पाहून.
पाठवा प्लीज, कोणाला पाठवायचं.
<laughs> इंद्रा, तू काय सांगशील?
<laughs>
नाही, गिफ्ट्स तर मलाही आठवत नाहीत.
हं, हं.
अ, असं काही स्पेशल वगैरे नाही, कधी काही रॅन्डम.
बरं, तुम्ही एकमेकांना देणार आहे का? काय ठरवलंय का एकमेकांसाठी? आता एवढे दिवस काम करताय, दिवाळी स्पेशल काही गिफ्ट अर्थात द्यायला पाहिजे असं मला तरी वाटतं बाबा. आता तुम्ही <laughs> ठरवा.
आता प्रेशरच आलंय द्यायचं.
<laughs>
हो, आता तर द्यावंच लागेल असं वाटतंय.
आता द्यावं लागेल.
चला.
अ, नक्की करेन मी विचार आणि अ, देऊ काहीतरी आम्ही एकमेकांना.
हां.
<laughs> आता तू तू म्हणतेस तर देऊ
म्हणजे आतापर्यंत काही डोक्यात नव्हतं असं माझ्या.
हां, मला
हो.
काहीतरी.
शेअर करा म्हणजे मटाला पण ते टाकून देऊ. चला हे दिलंय.
जाऊ दे.
Yes, yes.
तुझं मला स्पेशल सांग, दिवाळीचं स्पेशल.
दिवाळीचं स्पेशल ॲज सच सी मी अ, म्हणजे खूप अ, मला असं वाटतं मी खूप नॉर्मल गोष्टी अ, करतो.
आठवण. हं. हं.
म्हणजे सण जरी असेल तरी मला खूप असा लाईक दिवाळी म्हटल्यावर खूप जास्त मी लहानपणी वगैरे एक्सायटेड असायचो. बट आता मला माझ्या फॅमिलीसोबत जरी टाइम स्पेंड करायला मिळाला तरी खूप मला माझ्यासाठी खूप काही असतं ते.
हं, हं. हं.
म्हणजे it's not only about Diwali वगैरे, बट कुठल्याही सणाला मला माझ्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करायला मिळाला तरी खूप असतं माझ्यासाठी.
हं, हं. वॉव! हं.
सो लहानपणाचा आणि आत्ताचा फरक तोच आहे. जसं वैभवी म्हणाली की अ, आपण खूप बेफिकरपणे सगळं काही सगळ्या गोष्टी करायचो.
हं. हं, हं.
लाईक फराळ जेवढा पटेल तेवढा खातोय, कारण काही माहीतच नाही आहे ना आपल्याला कॅलरीज काय असतं,
हं. हं. हं, हं, हं.
<chuckles> हो.
शुगर काय असतं, कोलेस्ट्रॉल काय असतं.
हं, हं.
आता जसं जसं वय वाढतंय, आपल्या आपण ज्या प्रोफेशनमध्ये आहोत, अरे भाई शुगर, कोलेस्ट्रॉल, मग फॅट वाढेल, हे ते, अ, फटाके वाजवा किती, काय कळतंय आपल्याला पोल्युशन वगैरे हे ते.
हं, हं. हं. हं.
आता आपण नाही यार पोल्युशन होईल, थोडेसेच वाजवूया, पण आपला सण आहे, थोडे तर वाजवायलाच पाहिजे.
हं.
हे ह्या सगळ्या गोष्टी, ह्या फरक आहे.
हं. हं.
बट ठीक आहे, वयानुसार जसं ती म्हणाली मॅच्युरिटी येते आणि आपण त्या प्रकारे त्या गोष्टी करतो.
हं. बरं, एकमेकांना जर उपमा द्यायची असेल फराळाची तर काय द्याल?
हम्म.
आणि का? <chuckles>
वैभवीला मी अं, काहीतरी नमकीन असं देईन, कारण अं, तिच्यात दोन्ही गोष्टी आहेत.
हं.
कधी वेळ आली की ती थोडी तिखट वागते, वेळ आली की ती गोडही वागते.
वॉव! हं.
सो गोड आणि तिखटचं असं कॉम्बिनेशन काही म्हणजे मला असं वाटतं नमकीनमध्ये we can say शंकरपाळी, जास्त गोड पण नाही आणि जास्त तिखटही नाही.
हं.
सो शंकरपाळी.
कमाल. पण तू आता तिखटचं बोललायस, सो असं काय कोणता इन्सिडेंट घडलाय का किंवा तिखट वागली आहे?
हम्म. अ, <laughs> हे भगवान.
<laughs> हे तर झालंच म्हणजे काहीतरी किस्सा आहे.
अ, अ, माझ्या बाबतीत नाही आजपर्यंत कधी.
<laughs>
अ, आणि जरी आमचं असं आहे की अगदीच मला एखादी गोष्ट समजा वैभवीची खटकली किंवा वैभवीला माझी एखादी गोष्ट खटकली, आम्ही काहीच बोलत नाही.
हं. अच्छा, हां.
म्हणजे हे मी पहिल्यांदा बोलतोय आणि हे मी कधी तिच्याशी डिस्कस नाही केलं.
अच्छा, हां.
आम्ही पहिल्यांदा या टॉपिकवर बोलतोय की अ, एवढं तर आहे की सी आपण घरात जेव्हा काम करतो, घरात असतो आपण, आपल्या सख्ख्या रक्ताचं नातं ज्या लोकांसोबत असतं त्यांच्यासोबत सुद्धा आपलं खटकतं.
ओके. हं. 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 हं.
पण वैभवीशी माझं आज आजपर्यंत मला कधी तिची गो- एखादी गोष्ट नाही आवडली, तिला माझी एखादी गोष्ट नाही आवडली, आम्ही आम्ही सायलेंट होऊन जातो.
हं. वॉव! म्हणजे भांडणापेक्षा
आमचं कधी डिस्कशनच नाही झालं की तू हे असंच का केलं, तू ते तसंच का केलं. मला कळालं तिला माझी एखादी गोष्ट खटकली, तिला कळालं मा- मला तिची एखादी गोष्ट खटकली, आम्ही सायलेंट होतो.
हं.
आणि दुसऱ्या दिवशी परत बॅक टू नॉर्मल, चलो भाई सीन करना है.
हं. वाह! हे कमाल आहे. <chuckles>
आणि त्या सीन मध्ये किंवा त्याचं रिडिंग करत असताना किंवा त्याचं प्रिपरेशन करत असताना हे डोक्यातच नसतं की काल मला हिचं हे खटकलेलं, याचं मला हे खटकलेलं.
हं, हं.
त्यामुळे ती एक खूप छान गोष्ट आहे मला असं वाटतं आणि मी खूप अप्रिशिएट करेन त्यासाठी वैभवी.
अच्छा, आणि फटाका जर बोलायचं असेल तर कोणता फटाका आहे वैभवी?
अ, फट अ, वैभवी ॲटम बॉम्ब आहे, कारण कारण वैभवी जेव्हा फुटते तेव्हा खूप मोठा आवाज होतो.
वॉव! <chuckles> कमाल आहे, आवडलंय मला. <laughs> हो. कमाल. ठीक आहे, आता तुला इंद्राचं कौतुक करायचंय राणी वैभवी.
बापरे! ओके.
<laughs>
<laughs> ओके, कौतुक करायचंय.
हेच कौतुक कौतुक म्हणजे हेच की फटाका म्हणून उपमा द्यायचा आणि पदार्थ.
ओके.
हं.
फराळ.
हं.
हो, जसं मी म्हटलं इंद्रा आणि अक्षय ते पण नमकीनच आहेत दोघेही.
हं.
नाही, असं नाही, वेगळं काहीतरी नाही.
आहेतच. I I don't think so sweet.
जाऊ दे, वेगळं दे ना, तो बोलतोय तर वेगळं दे चल. <chuckles> दे वेगळं.
दे दे बिंदास, काही काही दे.
<laughs>
स्वीट असं काही नाहीये.
हां.
स्वीट म्हणजे ओव्हर स्वीट किंवा तसंही मला गोड गोष्टी आवडत नाहीत.
स्वीट नाही.
सो I think मला मला
म्हणजे तिला तो आधीचा इंद्रा आवडायचा,
अच्छा.
हो मला I थिंक आधीचा इंद्रा पण आवडायचा आणि आताचा इंद्रा पण छानच आहे.
आत्ताचा इंद्रा
हं.
इंद्रा जरा तेडा आहे.
रिअल लाईफ अ, मध्ये उपमा हवी आपल्याला.
अक्षय साठी का?
हां, येस अक्षय.
I think अक्षय चिवडा आहे.
हं.
<laughs> अक्षय चिवड्यामधल्या अं, म्हणजे शेंगदाणे आहेत त्यात, त्यात खोबरं आहे, त्यात अं, खूप क्वालिटीज आहे, मल्टिपल लेयर्ड <laughs>
का? नाही, खूप क्वालिटीज आहेत असं.
पाहिजे.
आहे.
कौतुक आवडलेलं आहे <chuckles> त्याला.
So yes, I think चिवडा.
आणि फटाका?
आणि फटाका, हम्म. फटाका फुट तो हार्डली असा फुटतो किंवा काही होतं. सो I think त्याला जर काही खटकलं तरच तो मोस्टली रिॲक्ट करेल, म्हणून तो आपटी बॉम्ब.
हं. मला वाटलं सापटी बॉम्ब. <laughs> सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
<laughs> अ, आधी तर तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि अ, असंच अशीच आमची मालिका बघत राहा, आमच्या अ, पात्रांवर सगळ्यांवर भरभरून प्रेम करत राहा आणि जे काय आम्ही करतोय ते फक्त तुमच्या प्रेमासाठी आणि तुम्हाला आवडेल म्हणूनच करतोय. अ, जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला अप्रिशिएट करता तेव्हा तेव्हा आम्हाला अ, आणखी मेहनत करण्याचा हुरूप येतो. सो प्लीज ते करत राहा आणि आमची मालिका बघत राहा.
येस, आणि तुमच्या मालिकेला खूप खूप प्रेम मटाकडून आणि सगळ्या प्रेक्षकांकडून. Thank you so much.
Thank you so much.
Thank
धन्यवाद.
Thank you so much. Lovely
<chuckles> Yeah,
thank you.
talking to you. Happy Diwali.
thank you so much. Happy Diwali.
<laughs>
<chuckles> Yes.